मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आणि निरूपा या दोघीही किचनमध्ये असतात. आता खूप भांडी वगैरे घासायची असतात. मीरा आता निरूपाच्या मदतीसाठी तेथे आलेली असते. आता तिला हातभार थोडा तरी लावायला हवा असं मीराला वाटत असतं, कारण निरूपाने आजचं सर्व जेवण बनवलेलं असतं. तेव्हा आता मीरा काम करणार तोच आजी तेथे येते आणि विचारते, "ए मीरा, काय गं, काय चाललंय तुझं?" तेव्हा मीरा म्हणते, काही नाही, इथे थोडं आवरते. त्यावेळी आजी म्हणतात, अगं तुझ्या खोलीमध्ये केवढा पसारा झालाय बघ बरं. त्यावेळी आता मीरा म्हणते, काय? मग सत्यासुद्धा तेथे येतो आणि म्हणतो, ए धुमके, तू कळतं की नाही? अगं परत ह्या वस्तू दुसरीकडे ठेवल्या, त्या वस्तू इकडे ठेवल्या असं तू ओरडत बसशील. मी आवरलेलं तुला आवडणार नाही, त्यामुळे तू चल बरं, अगोदर रूम आवरून घे. मग मीरा तरीही तेथेच थांबते. तेव्हा आजी विचारते, ए मीरा, काय झालं? अगं बोल की पटकन, जातेस ना तू तुझी रूम आवरायला? तर आता सारखे हे दोघेही तिला फोर्स करत असतात, किचनमधून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात असतात. म्हणून निरूपा म्हणते, अरे बापरे, हे काम ना सगळंच माझ्या अंगलट येणार. आता देविका तर काय माझ्या मदतीला यायची नाही, ती काय शेठाणीनच. असं म्हणून आता निरूपा ही म्हणते, चला मला ही रूम आवरायची, मी जाते. तेव्हा आजी म्हणते, काय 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 म्हणाली रूम? अगं तुला रूम तरी आहे का आवरायला? असं म्हणून आजी तिला तेथेच थांबवून ठेवतात. मग निरूपा म्हणते, हो हॉलमध्ये झोपायचं आहे ना म्हटल्यानंतर हॉल नको आता व्यवस्थित करायला, व्यवस्थित आवरून ठेवायला. तेव्हा आजी म्हणते, अगं बाई, मीराने मगाशीच तो स्वच्छ चकाचक पुसून काढलाय, त्यामुळे तू इथलं कामावर आणि ए धुमके तू तू चल की, असं सत्या म्हणतो. तेव्हा आता मीरा म्हणते, बरं ठीक आहे, असं म्हणून ती रूमकडे जाते. तर आता निरूपाची पूर्णपणे कोंडी केल्यामुळे सत्या म्हणतो, आजे अगं कसली सासू आहेस गं तू, असं वागतात का सुनांबरोबर? अगं आता या निरूपाला तिला तिच्या बबड्याची खोली आवरण्याची इच्छा आहे तर आवरू दे की तिला, कशाला उगीच तिची इच्छा मारतेस तू? आणि मग नंतर सत्या विचारतो, तू विसरलीस का आजे? अगं सगळ्या दृष्ट वाईट आणि भंगार गोष्टी या फक्त नीपासनं सुरू होतात, मग तू कशाबाई असं वागतेस? असं म्हणून आजीलाच तो म्हणतो की शांत राहा जरा. आणि मग निरूपाला देखील तो आता जबरदस्त असा टोमणाच मारतो. तेव्हा आता आजी हे असं असतं बघ, तू तुझ्या सुनेला छळते म्हटल्यानंतर ती सुद्धा तिच्या सुनांना छळणारच ना, आणि मग माझ्या बायकोला सगळा काही त्रास होतो. तेव्हा आजी म्हणते, बरं बाबा नाही मारणार हा निरूपाची इच्छा. आता आजी विचारते, निरूपा तुला आवरायचं आहे ना? तेव्हा आता निरूपा म्हणते, हो हो आवरायचं आहे की, असं म्हणून ती मनात विचार करते, आता तिथे जाते आणि मस्तपैकी AC लावूनच झोपते. निरूपा आता लगेचच जायला निघते. तेव्हा आजी तिला अडवतात आणि म्हणतात, थांब, अगं जा असं म्हणाले का मी? आता इथेच थांब, तू कुठेही जाऊ नकोस, तुला आवराय कुठेही जाऊ नको. ऐक, इथली अगोदर भांडे घासून टाक आणि ओटासुद्धा आवरून घे स्वच्छ. हे सगळं काही चकाचक करून ना त्यामध्ये माझा चेहरासुद्धा दिसायला हवा. नाही पण त्याने काय होईल, तुलासुद्धा आवरल्याचं समाधान होईल ग. तेव्हा सत्या म्हणतो, हो हे तर बेस्ट आहे आणि यालाच म्हणतात एक घावन दोन तुकडे. मग आता आजे तू खूप भारी आहे हा, तू तुझ्या सुनेची इच्छा अशी नाही तर तशी पूर्णच केली हा, असं म्हणून सत्या उगीच निरूपाला सारखा सारखा डिवचतो आणि मग म्हणतो, अरे वा वा आजी, खरंच कमाल आहेस तू. त्यानंतर आजी विचारते, अगं हे सगळं आवरायला 1-1.5 तास तरी जाईल ना गं निरूपा? त्यानंतर निरूपा मनातच विचार करते, हो म्हटलं तर म्हातारीनं अजून काम लावेल. या विचाराने ती आजीला सांगते, मला असं वाटतं 2-2.5 तास तरी ओटा आवरायला लागू शकतात. त्यानंतर आजी म्हणतात, हे मात्र भारी झालं हां, तोपर्यंत चहाची वेळसुद्धा होईल आणि हे सगळं आवरून झाल्यानंतर ना तू फक्कड आमच्यासाठी चहा कर, तोपर्यंत आम्ही थोडं पडतो, चल रे, असं म्हणून आजी सत्यालासुद्धा अगदी सोबतच घेऊन जाते. तर निरूपा अगदी रडकुंडीलाच येते. त्यानंतर रात्री आता सगळ्यांचं जेवण वगैरे करून होतं आणि सुधाकरराव हे हॉलमध्ये झोपण्याची तयारी करू लागतात. ते त्यांचं अंथरूण करत असतात, तेवढ्यातच निरूपा तेथे येते आणि कमरेला हात लावत म्हणते की अरे बापरे, या म्हातारीने ना आज खूप काम करून घेतले, सगळ्यांच्या आवडीचं जेवण मलाच बनवायला सांगितलं, ओटा वगैरे सुद्धा मीच व्यवस्थित स्वच्छ केला, अक्षरशः माझं कंबरडं मोडलंय. आता मला एकच कळत नाही आहे की मी म्हातारीची सून आहे की मोलकरीण, असं म्हणून ती गुडघे वगैरे चेपू लागते, कमरेला सारखी हात लावते. सुधाकर राव हे फक्त ऐकतात आणि दुर्लक्षच करतात. मग आता मी सून आहे की मोलकरीण या म्हातारीची, असं म्हणून निरूपा आता पुन्हा आपलं दुःख सांगू लागते आणि म्हणते की रात्रभरसुद्धा मला झोपू दिलं नाही, तुम्ही तुमच्या आईबरोबर बोलत का नाही? तरीही सुधाकरराव एकदम शांतच असतात. ती निरूपा पुन्हा ओरडते, अहो कळतंय का, मी तुमच्याबरोबर बोलतीये, तुम्हाला समजतंय का काही? तुमच्या आईला काहीतरी सांगा ना. तेव्हा सुधाकरराव विचारतात, काय बोलू मी, काय बोलू माझ्या आईबरोबर? तू सत्यजित आणि मीरा या दोघांबरोबर कशी वागतेस आणि म्हणूनच आई तुझ्याबरोबर अशी वागते, तू त्यांना झोपू देत नाही आणि त्राससुद्धा देतेस आणि म्हणूनच आई असं करते. अगं तुला माहिती आहे ना निरूपा, आई म्हणजे जशास तसं वागणारी आहे, मग तू जरा नीट व्यवस्थित सांभाळून राहायला नको का? त्या सत्यजित आणि मीराला त्रास देते म्हणून आईला येतो राग, मग सगळा काही त्रास तुलाच देणार ना ती. अगं माझी आई अशी आहे ना, एखादा माणूस जर प्रेमाने वागला तर त्याच्यावरती दसपटीने प्रेम करेल, पण तिला जेव्हा कळतं ना एखादा माणूस आगाऊपणा करतोय आणि हाताबाहेर चाललाय, मग मात्र त्याला ती नक्कीच इंगा दाखवते. पण खरं सांगू निरूपा, तू जर या दोघांशी असं वागली नसतीस ना, आज ही वेळच आली नसती, असं म्हणून सुधाकर राव हे अजूनही तिचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतात. आणि आता तुला सांगतोय, तुझ्यामुळे ना मला पण हे भोगावं लागतंय, असं इथे हॉलमध्ये झोपावं लागते असं म्हणून ते पुन्हा पुन्हा तिलाच दोष देतात. पण निरूपा, तू घाबरू नकोस, मी तुझी साथ काही सोडणाऱ्यातला नाहीये, कारण मी लग्न केलंय ना तुझ्याबरोबर. आता घे झोपून असं म्हणून उठूनच ते दुसरीकडे जातात आणि मग त्यानंतर येऊन पुन्हा लाईट बंद करतात. तर निरूपाचाही नाईलाज होतो. त्यानंतर आता सुधाकर रावांना व्यवस्थित खाली काही झोपता येत नसतं. ते आपली कूस बदलतात, अगं आई ग असं म्हणत असतात. तेव्हा निरूपाच्या डोक्यावरून जातं आणि मग ती म्हणते, ओह कशाला उगीच नाटकं करताय, झोपा गुपचूप. तेव्हा आता ते म्हणतात, अगं मी नाटकं करतोय असं तुला वाटतं का? अगं तुझ्यामुळे मला हे सगळं भोगावं लागतंय. त्यानंतर सत्या आता किचनमधून थोडा बाहेर येतो आणि लगेचच सुधाकर रावांकडे पाहतो, तर ते सारखी आपली कूस बदलत असतात. म्हणूनच सत्याला आता खूप म्हणजे खूपच वाईट वाटतं आणि तो त्यांच्याकडे पाहतच राहतो. आता सुधाकर रावांना व्यवस्थित बाहेर हॉलमध्ये झोप येत नाहीये हे बरोबर सत्याच्या लक्षात येतं. त्यानंतर निरूपा विचारते, काय हो कसली नाटकं करताय, झोपा आता गुपचूप. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, ए बाई मी नाटकं नाही करत, तुझ्यामुळेच माझ्यावर ही वेळ आली आहे. आणि नाटकं म्हणे, नाटकं ना तूच करतेस, इथे एकतर मला खाली झोप लागेना झाली. तेव्हा निरूपा म्हणते, ढकला ना ढकला, तुम्ही माझ्यावरच समजा ढकला, आणि नाहीतरी तुम्हाला मला नावं ठेवायला हे आवडतंच ना, करा करा हां, तुम्ही मस्करीच करा. अहो एका पारड्यात एका बाजूला मी आहे आणि दुसऱ्या पारड्यात आहे तुमची आई मीरा आणि सत्या, मग काय होणार काय, माझं पारडं हलकंच होणार ना. तुम्ही मला सपोर्ट करत नाही, तुम्ही हलक्या कानाचे आहात ना म्हणून, बाकी काय. पण जाऊ दे आता, तुमच्याशी बोलण्यामध्ये तसा काही अर्थच नाही. तरीही सुधाकर राव तोंडातून एक शब्दसुद्धा न काढता आपले कूस बदलत असतात. इकडे मीरा आता झोपण्याची तयारी करत असते. सत्या मात्र तेथे येऊन आता बसतो आणि मग त्यानंतर मीराला विचारतो, काय करू गं मी धूमकेतू, मी माझ्या बापाचं दुःख असं पाहू शकत नाही, कारण आपण त्याच्या खोलीत इथे राहतोय आणि तो मात्र तिथे फरशीवर झोपतोय, त्याला येईल का झोप, कारण त्याला इथे गादीवर झोपायची सवय आहे. मीरा म्हणते, हो मग मी तुम्हाला सांगते ना की आजीनी जरी आपल्याला इकडे पाठवलं असेल तरीही त्या दोघांचा आपण विचार करू आणि त्यांची रूम त्यांना पुन्हा देऊन टाकू आणि आपण झोपू की त्या तंबूमध्ये, तिथे काय हरकत आहे आपल्याला न झोपायला. तेव्हा सत्या म्हणतो, बरं ठीक आहे. तेव्हा आता मीरा म्हणते, माझ्याकडे एक आयडिया आहे असं म्हणून ती ती आयडिया आता त्याच्या कानात सांगते. तेव्हा सत्यालासुद्धा हे खूप पटतं आणि तो तिच्याकडे पाहून हसतो. दुसरीकडे ऑलरेडी सुधाकर रावांना झोप येत नसतेच, मग आता निरूपा ही सारखी आपली बडबड बडबड करू लागते आणि म्हणते की तुम्हाला सगळं घोळात घेतलंय तुमच्या आईने आणि तुमच्या सुनेने, कारण तुम्ही तर माझं काही ऐकत नाही. ती मीरा बाबा बाबा म्हणून गोड गोड बोलते, तुम्ही लगेच तिच्या बोलण्यात जाता आणि आईचा तर काही विषयच नाही.
आता तुम्ही सगळं तुमच्या आईचं ऐकता आणि मला बोलता आणि त्या मीराच्या डोळ्यात जरा जरी पाणी आलं ना तर तुम्ही लगेच विरघळता. मला सगळं माहीत आहे अहो. माझं ना नशीबच फुटकं आहे ना. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात कधी काही तीर मारले आणि ना मला मनासारखं जगू दिलं. त्यानंतर आता निरूपाची ही बडबड सुरू असताना अचानक लाईट्स ऑन होतात, तेव्हा ती ताडकन उठते. मग त्यानंतर आता सत्या आणि मीरा हे दोघेही तेथे एक छोटासा बेड घेऊन आलेले असतात. त्यावेळी आता ए काय चाललंय सत्या तुझं, असं आता निरूपा विचारते. पण सत्या आणि मीरा काहीच बोलत नाही, गुपचूप ते बेड ठेवतात. तर सत्या म्हणतो आता गाद्या आणायला हवा, उश्या पण. मग आता सुधाकर रावसुद्धा उठतात आणि विचारतात काय रे सत्यजित काय चाललंय? परंतु सत्या काही ऐकत नसतो, तो आतमध्ये जातो आणि पुन्हा एकदा गाद्या उशा वगैरे सगळं सामान घेऊन येतो आणि व्यवस्थित असा बेड लावतो, त्यावर गादी टाकतो, बेडशीट टाकतो, उशी ठेवतो आणि मग नंतर म्हणतो ए बाप तू उठ चल. तेव्हा आता मी निरूपा विचारते काय उठ म्हणजे कुठे जायचं आहे? तेव्हा आता तू गप्प बस गं, आता सत्या म्हणतो. त्यानंतर आता सत्या म्हणतो हे बघ बाप, मी तुला असं खाली झोपलेलं नाही पाहू शकत, कारण तुझी पाठ दुखते, खाली झोपल्यामुळे तुला सवय नाही आहे मला माहिती आहे, त्यामुळे तू आजपासून ना बेडवर झोपायचं. त्यानंतर आता तो सुधाकर रावांना बेडवर बसवतो. तेव्हा आता निरूपाला राग येतो आणि ती म्हणते काय रे नाटकं करून काल मला तिथे बेडवर बसवलं आणि आज लगेच बापाला तू घेऊन आलास का खाट ही? त्यानंतर आता निरूपाचं बोलणं सत्य मनावर घेत नाही. तो म्हणतो हे बघ, मी माझ्या बापासाठी काही पण करेल पण त्याला त्रास होऊ देणार नाही, त्याला सवय नाही आहे ना झोपायची, नाही झोपणार मग तो खाली. मग आता त्यानंतर निरूपा विचारते काय रे बापासाठी सगळं कर आणि माझ्यासाठी तुला काय वाटतं? काहीच नाही, असं म्हणून ती सत्यावरच भडकते. मग आता सुधाकर राव आणि मीरा एकदम गप्प गप्प असतात, तिच्याबरोबर काहीही बोलत नसतात. तर सत्याचा आता तिला कडक शब्दात उत्तर देतो, काय गं काय वाटायचं आहे काय तुझ्याबद्दल? आणि मला मला काहीही कधीही तुझ्याबद्दल वाटणार नाही. अगं त्या बबड्याला सारखी बबड्या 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 करत असते, मला कसं वाटत असेल तुला? अगं तुला काही वाटलंय का माझ्याबद्दल? नाही ना. तर आता मागे पंकज आणि देविका दोघेही रूममधून डोकावून बाहेर पाहू लागतात नक्की काय चाललंय बाहेर. तेव्हा सत्या आता म्हणतो की कधीतरी आईच्या मायेने तुम्हाला जवळ घेतलंस का? नाही ना, नाही घेतलं. माझा प्रॉब्लेम समजून घेतला का? नाही घेतला. तुला फक्त लागतो तो बबड्या, बबड्याचे प्रॉब्लेम आणि ती बबड्याची बबडी, असं म्हणून आता सत्या हा निरूपाची चांगलीच खरडपट्टी काढतो आणि तिला तिचे दोष सांगू लागतो की तू असं करते आणि तसं करते. परंतु आता निरूपाला काहीही फरक पडत नाही, ती खाली मान घालून बसते, कारण तिला माहीत असतं आपण सारखं पंकजचंच मागे पुढे करू. आता लहानपणापासून जेवढं काही निरूपाने दुःख दिलं आहे किंवा जेवढा काही त्रास दिला आहे तेवढा सत्या आता त्याचा पाढाच वाचू लागतो. निरूपा अगदी शर्मने मानखाली घालते. तर घरातील सगळेजण आता ते ऐकत असतात. सगळ्यांना आता सत्याबद्दल खूप वाईट वाटत असतं की सत्याने खरंच खूप काही भोगले, कारण त्याच्या आईने त्याला कधीच प्रेम दिलं नाही. मग आता तो विचारतो, मला सांग अगं, सारखी माझ्यासमोर तू त्याला बबड्या बबड्या करत असते आणि मला काय म्हणते तर पनवती म्हणते ना, मग मी आहेच पनवती, असं म्हणून तो रागातच निरूपाचे तिरस्कार करतो. तर निरूपाला समजतं आपणच सत्याबरोबर चांगलं वागत नाही. तर मागे आता देविका आणि पंकज हे दोघेही अगदी कान लावून तेथे भिंतीला ऐकत असतात की नक्की यांचं काय बोलणं सुरू आहे. त्यानंतर सत्या वैतागूनच म्हणतो की आजपर्यंत तू फक्त मला पनवती म्हणत आलीस आणि मला या शब्दाची एवढी सवय झाली आहे ना की एक दिवस जरीही हा शब्द ऐकला नाही ना तरीही अगदी डोकं कसं तरी होतं, माझ्या डोक्यात मुंग्या येतात आणि चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. मी घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या ए पनवती असं कानावर कधी पडेल ते पण तुझ्या तोंडातनं असं मला वाटत असतं, कारण घरात आल्या आल्या मला पनवतीच तू म्हणत असते आणि बाहेर जाताना सुद्धा ए पनवतीच असं म्हणत असते. एवढी या शब्दाची मला सवय झाली आहे असं म्हणून सत्या अगदी निरूपाची खरडपट्टीच काढतो आणि तिला तिचे दोष सांगू लागतो. तर निर्लज्ज निरूपा अगदी मान खाली घालत असते आणि आपली सगळं सत्याचं बोलणं ऐकते. सुधाकरराव आणि मीराला खूप म्हणजे खूप वाईट वाटत असतं, कारण सत्या जे काही बोलतोय ते खरं आहे. तर मीराच्या मनात सुद्धा येतं की मी सुद्धा लग्न झाल्यापासून हेच पाहतीये की कधीच सत्याला सत्यासुद्धा असा आवाज आईने दिला नाही की नुसता पनवती पनवती म्हणत असते. आणि इकडे देविका आणि पंकजला मात्र माझी देविका माझी देविका आणि माझा बबड्या असं करत असते. हे पण मीराच्या आता लक्षात येतं. त्यामुळे मीरासुद्धा आता काही बोलत नाही, फक्त सत्याचं तिला दुःख वाटत असतं आणि सत्याचीच काळजी वाटत असते. तर सुधाकर रावसुद्धा त्या दोघांमध्ये काही बोलत नाही, सत्यालासुद्धा ते काहीच म्हणत नाही, कारण आता सत्याचं बोलणं खरं असतं आणि त्यांना हे पटत असतं, त्यामुळे ते सुद्धा गपगुमाने ऐकून घेतात. इकडे देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहतात, त्यांना फक्त तमाशा बघण्याची सवय आता झालेली असते. मग मागे सत्याने पाहताच पंकज आणि देविका लगेचच आतमध्ये लपतात. आता सत्याच्या मनातील दुःख फक्त आणि फक्त मीरा आणि सुधाकर रावांनाच कळतं. ते दोघेही बिचारे सत्याकडे पाहतात. तर निरूपाला काहीही वाटत नसतं एवढं सत्याने तिला झापलं तरी. मग आता त्यानंतर मीराच विषय टाळते आणि उगीच वाद वाढायला नको म्हणून बाबांना म्हणते की बाबा तुम्ही झोपा आता. तेव्हा सुधाकर राव म्हणतात हो झोपतो मी. तेव्हा पण तुमचं काय असं ते काळजीने विचारतात का, मी जर इथे बेडवर झोपलो तर मग? तेव्हा सत्याच म्हणतो बापरे आम्ही करतो की काहीतरी मॅनेज, तुझी पाठ दुखते ना, झोप तू तिथे बेडवर. त्यानंतर काही वेळातच आता सत्या म्हणतो चल ग मीरा असं म्हणून तो मीराला घेऊन रूममध्ये जातो. तर सुधाकर राव हे त्या दोघांकडे पाहतच राहतात की या मुलांच्या नशिबातलं दुःख कधी संपायचं काय माहीत, त्यांनाच आता काळजी लागलेली असते. काही वेळानंतर आता निरूपाही लगेच निर्लज्जासारखी आपलं अंथरूण घेते आणि तिथे बेडवर जाऊन बसते आणि सुधाकर रावांकडे पाहून हसते. तर आता तिला काहीही वाटत नसल्यामुळे आता सुधाकर राव देखील गप्पच राहतात. इकडे आता पंकज आणि देविका हे दोघेही मात्र आता रूममध्ये येतात आणि लगेचच दार बंद करतात. त्यानंतर देविका ओरडते, पंकज तुला का नाही सुचलं रे हे? तू का नाही केलं बाबांसाठी हे? आता तो सत्या काय करेल तर बाबांच्या नजरेत पुन्हा एकदा हिरो बनेल, बस तू असाच बोंबलत, असं म्हणून ती त्याची चांगलीच कान उघडणी करते. त्यानंतर आता पंकज विचारतो, ए बाबा मी काय केले आता, काय करायला हवं होतं? मग आता ती म्हणते, अरे बावळट मूर्ख, त्या सत्याने जसा बाबांना बेड नेऊन दिला ना तसा तूसुद्धा आईंना बेड नेऊन द्यायला हवा होता ना आपल्या रूममधला, म्हणजे त्यांच्या नजरेमध्ये तू मोठा झाला असता, आपल्याला हे घर मिळालं असतं, तुला कळतं की नाही रे काही, असं म्हणून ती त्याला पागल म्हणते. तेव्हा तो आता डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, बेबी अगं मी तुझा विचार केला, कारण मी तुझा विचार यासाठी केला की अगं मी जर मम्माला बेड नेऊन दिला असता बाहेर तर तुझी कंबर दुखली असती की नाही खाली झोपून, तुला सवय आहे का खाली झोपण्याची? नाही ना, तुझ्या कम्फर्टचा विचार करून मी असं केलं नाही, समजलं, फक्त तुझ्यासाठी, ओन्ली फॉर you, असं म्हणून तो प्रेम व्यक्त करतो. ती मात्र अजूनच भडकते आणि म्हणते, ऐक ना हे पंकज, अरे तुला जर माझ्यासाठी काहीतरी करायचं असेल ना तर अशा खूप काही गोष्टी होत्या ज्या तू माझ्यासाठी करू शकला असतास, पण केल्या का नाही ना? अरे तुला ना तुझा कम्फर्ट सोडायचा नव्हता, माझ्यासाठी नाही हे तू करत, असं म्हणून चांगलीच त्याची खरडपट्टी काढते आणि मांजरीसारखी फिसकारत लगेचच बेडवर जाऊन पडते. तेव्हा आता पंकज डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, या बायकांचं ना काय करावं मला कळतच नाही, कारण यांच्या डोक्यात कधी काय कसं शिजेल ना सांगताच येत नाही. आता हिला नको एक आयुष्य आराम पाहिजे ना, पण उगीचच आता त्या सत्याने बेड नेऊन दिला म्हणून हिच्या पण डोक्यात खूळ घुसलं, आपण काय करायचं, नुसतं यांच्या तालावर नाचायचं का, असं म्हणून आता पंकजचं डोकं फिरतं. करावं काय या बायकोपुढे ते सुद्धा त्याचं डोकं चालत नाही. त्यानंतर तो तसाच ठम्म्यासारखा तिथे उभा असतो. म्हणून आता देविका म्हणते, ए बाबा आता कर ना ती लाईट बंद, मला नाही येत झोप. तो म्हणतो, हो बाई करतो करतो करतो, असं म्हणून तो लाईटसुद्धा बंद करतो. त्यानंतर सत्या आणि मीरा इकडे रूममध्ये आलेले असतात. आता बेड गेला मग कुठे झोपायचा हा प्रश्न सत्याला पडतो आणि तो आपला डोक्याला हात लावतो. मीरा म्हणते, थांबा एक मिनिट, असं म्हणून ती चटई अंथरते आणि त्यावर 2-3 अशा चादरी अंथरते आणि उशी टाकून म्हणते, आता झोपा यावर. तेव्हा सत्या आता लगेचच तिथे बसतो आणि म्हणतो, ऐक ना धूमकेतू, सॉरी हा. तेव्हा मीरा आता आश्चर्याने त्याच्याकडे पाहते आणि विचारते, आता सॉरी कशासाठी? मग आता सत्या म्हणतो, अगं मी तर तुझं खरंच काहीही स्वप्न पूर्ण करू शकलो नाही त्यासाठी सॉरी, आणि मी तुझा विचार न करता माझ्या बापाचा विचार केला आणि बापाला तो बेड नेऊन दिला त्यासाठी सॉरी म्हणते.
तेव्हा आता मीरा म्हणते, अहो असं काही नाही आहे, तुम्ही कशाला उगीच स्वतःला गिल्टी फील करून घेताय. अहो आता बाबा काय आणि आपण काय काय वेगळे आहोत का? आपलेच बाबा आहेत ना ते. मग आता सत्याने हात जोडून मीराची अगदी माफी मागायला सुरुवात केलेली असते. मीरा म्हणते, किती वेळा सांगू तुम्हाला, मला काहीही वाटलेलं नाही आणि मला झोपायची सवय आहे खाली जमिनीवर. अहो सुख म्हणजे नक्की काय असतं? आपल्या माणसाचा विचार करणं आणि त्याच्यासाठी काहीतरी करणं. मग आता तुमचं सुख हेच माझं सुख आहे आणि तुम्हाला तुमच्या माणसांचं सुख बघायचं असतं, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी केलं, मग तुमचं सुख ते माझं सुख आणि माझं सुख ते तुमचं सुख. हीच आपल्या सुखाची व्याख्या आहे. त्यामुळे आपण असं एकमेकांना सॉरी म्हणायचं नाही. अहो एवढंच नाही तर आपली आवडती गोष्ट आपल्या लाडक्या माणसाला देणं हे सुद्धा सुखच तर असतंय की. मग त्यानंतर आता सत्या तिच्याकडे प्रेमानेच पाहत राहतो की ही बायको समंजस आहे म्हणून होते, नाहीतर या देविकासारखी असती तर काय झालं असतं माझं. जरा तो मनातच बोलतो आणि मीराकडे पाहत राहतो. त्यानंतर मीरा म्हणते, तुम्हाला एक सांगू, जे दादा मला नेहमी असं सांगायचे की सुख कधी पैशांमध्ये विकत घेता येत नाही आणि समोरच्याच्या डोळ्यातलं समाधान बघूनच ते मिळत असतं. त्यामुळे ना आता तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका, मी अगदी सुखातच आहे. अहो जमिनीवर झोपण्याचं काय आहे एवढं? लग्नाअगोदर आम्ही असे सगळेजण अंथरूण टाकून झोपायचो आणि त्या सगळेजण एकत्र झोपण्यामध्ये वेगळीच काहीतरी मज्जा होती. तर म्हणून मीरा आता लहानपणीचे सगळे किस्से सत्याला सांगते. मग त्यानंतर मीरा म्हणते, इथे आल्यानंतर मी बघितलं की सगळेजण त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये अशी दारं लावून झोपतात, मग कसं काय ते कुटुंब तरी एकत्र राहील असं म्हणून मीरा दुःख व्यक्त करते. तेव्हा सत्या अजूनच प्रेमाने तिच्याकडे पाहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता आजी या निरूपाला खाटेवरून उठवतात आणि ही खाट बाहेर का असं विचारतात. तेव्हा सत्याने त्याच्या मर्जीने आणल्याचं निरूपा म्हणते. तेव्हा आजी म्हणते, सत्या तुझ्यासुद्धा पोटचाच पोरगा आहे ना, मग त्याच्याशी सुद्धा मायेनं वाग की. त्यानंतर आता दुसरीकडे आजी आणि सुधाकर रावांनी काहीतरी प्लॅन केलेला असतो. मग आता ते सत्या आणि मीराला रूममध्ये घेऊन जातात. आता ही तुमची रूम होती आणि तुमचीच रूम असणार आहे, सुधाकर राव म्हणतात. तर आजी पण म्हणतात की हो, तुमच्या रूममधून आता इथून पुढे तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.